लहान मुलांनी खाण्यासाठी शेतातील द्राक्ष तोडली म्हणून जातीवाद्यांचा ऊसतोड मजुरांच्या कुटुंबावर हल्ला. Republican Yoddhaसाठी आशुतोष वाघमोडे, solapur जिल्हा प्रतिनिधी.
सप्रेम जय भीम, जय शिवराय, जय भारत, जय संविधान. आज आपण solapur जिल्ह्यातील mangalvedha police स्टेशनच्या बाहेर आहोत, कारण दलितावरती अत्याचाराचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये दिवसेंदिवस वाढत असताना solapur जिल्हासुद्धा या गोष्टीपासून पाठीमागे राहिला असं म्हटलं तर ते वावगं ठरेल. solapur जिल्ह्यामध्ये सुद्धा दलितांवरती वाढणाऱ्या अत्याचाराचं प्रमाण हे जास्त आहे, मात्र ते कागदोपत्री घेतलं जात नाही, ही खेदाची बाब आहे. मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारा सातारा जिल्हाध्यक्ष संजय गाडे इथं solapur ग्रामीण mangalvedha police चौकीला येण्याच्या पाठीमागचं प्रयोजन, या गावामध्ये काही दिवसापूर्वी बोराळे गावामध्ये कन्नड प्रांतीय जे आपल्या संघटनेचे पदाधिकारी सदस्य आहेत, ही कंपनी कन्नड इथं उभी आहे, ऊसतोड कामगार आहेत आणि या ऊसतोड कामगारांचा हा लहानगा मुलगा, वय किती आहे, 9 वर्षाचा हा लहान मुलगा रस्त्यानं जात असताना द्राक्षाची 4 द्राक्ष तोडून खाल्ली. याचं निमित्त साधून त्या बोराळे गावातला धनवे, काय नाव आहे त्यांची, हा सुनील धनवे आणि सुनील तुषार सुनील धनवे आणि सुनील धनवे या बाप लेकांनी या लहानशा मुलाला धावत जाऊन मारहाण केली, त्याचा श्वास कोंडला गेला. या मुलाला दवाखान्यात नेलं. या मुलाचे आई वडील नातेवाईक इथं उपस्थित आहेत. त्यांनी फक्त त्या धनवेंना विचारलं की लहानशा लेकरांना मारहाण का करता, तुमचं जे काय नुकसान झालं असेल द्राक्षाचं ते मला 100 500 1000 2000 काय नुकसान असेल ते आम्ही भरपाई करून देतो, पण एवढ्या लहान लेकराला मारायची गरज नाही. पैसे देतो म्हटल्यानंतर त्याच्यामधला दडलेला जातीवाद जागा झाला आणि जातीयतेचं मूळव्याध बाहेर आल्यामुळं या लोकांच्या अंगावरती हे बाप लेक आणि आणखीन 4 लोक घेऊन कुऱ्हाड घेऊन धावून गेले, यांना मारहाण केली आणि मारल्यानं तुम्हाला एवढा पैशाचा माज चढलाय का म्हणून या महिलेला गलिच्छ भाषेत शिवीगाळ केली, अगदी घाणघाण शिव्या दिल्यात जे त्या महिलेच्या समोर सांगता येणार नाही अशा प्रकारे. मात्र एक कन्नड भाषिक असल्यामुळं, भाषेचा अभाव असल्यामुळं या ठिकाणी तक्रार द्यायला आल्यानंतर दवाखान्यात घेऊन गेले, दवाखान्यात MLC दाखल केली, मात्र दवाखान्यावाले MLC द्यायला तयार नाहीत. त्यांचं म्हणणं mangalvedha police चौकी ज्यावेळेला MLC मागेल त्यावेळेला मी पाठवून देऊ. हे इथं तक्रार दाखल करायला आले ते इथल्या ठाणे अंमलदाराने यदा कदाचित यांचा भाषिक संवाद व्यवस्थित झाला नसल्यामुळं NC स्वरूपाचा गुन्हा दाखल करून घेतलेला आहे. खरं म्हटलं तर हे प्रकरण 354 महिला विनयभंग, दुसरी बाब हे प्रकरण atrocity अंतर्गत गंभीर स्वरूपाचं येत असताना ही लोक दलित मागासवर्गीय समाजाचे आहेत हे माहिती असतानाही सामनेवाल्यांनी जी शिवीगाळ केलेली आहे, मारहाण केलेली आहे, हा प्रकार गंभीर आहे. मात्र जाणते अजाणतेपणी mangalvedha पोलीस स्टेशनला त्याला NCRचं स्वरूप दिल्यामुळं या संबंधित लोकांनी तक्रार आमच्याकडे सादर केली आणि आज या ठिकाणी इथले पोलीस निरीक्षक महेश ढवण साहेबांना भेटायला आलो. मात्र महेश ढवण साहेब हे SP कार्यालयात आहेत. त्याच्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक जे वाघमोडे आहेत त्यांना भेटायचा प्रयत्न केला, मात्र ते या ठिकाणी उपलब्ध नाहीत. एक तासाने येतो, अर्ध्या तासाने येतो असं त्यांनी सांगितलं. मात्र ढवण साहेबांशी प्रत्यक्ष फोनवरून चर्चा केल्यानंतर त्यांना हे सगळी साधक बाधक सांगितलं. ढवण साहेबांनी सांगितलं मी 2-3 दिवस इथं उपलब्ध नाहीये, डिसिजन कुणाला घेता येणार नाही, atrocityचं प्रकरण आहे, त्यामुळे मीच प्रत्यक्ष पाहिजे. ढवण साहेबांनी पुन्हा एकदा समोर इथं बोलवले. काहीतरी अँटी करप्शन ब्युरोनं 5 लाखाची लाच घेताना कुठल्या तरी अधिकाऱ्याला का कर्मचाऱ्याला अटक केलेली आहे. त्या प्रकरणामुळे थोडंफार mangalvedha police चौकीमध्ये अस्थिरतेचं वातावरण निदर्शनास येत आहे. आम्ही सामाजिक कार्यकर्ते मात्र अभिमानानं सांगावंसं वाटतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिवाय जसा देशाला आणि दलिताला पर्याय नव्हता, त्याच पद्धतीने आत्ता श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या शिवाय दलितांना देशाला पर्याय नाही हे पुन्हा एकदा अधोरेखित झालं. या गोष्टीची पुसटशी कल्पना झाल्यामुळं माझ्या जातीतल्या लोकांवरती अन्याय होतो म्हणून वंचित बहुजन आघाडीचे mangalvedha शहर अध्यक्ष अजयजी गाडेसाहेब या ठिकाणी तात्काळ उपस्थित झाले. त्यांचे सहकारी मित्र आले आणि त्यांनी शाश्वत केलं की साहेब जर atrocity दाखल करून घेतली जात नसेल तर आपण आंदोलनात्मक भूमिका घेऊ म्हणून. हे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या सच्चा कार्यकर्त्याचे शब्द आहेत. त्यामुळं आज रोजी आम्ही या ठिकाणी mangalvedha police चौकीला PI उपलब्ध नसल्यामुळं, हे प्रकरण atrocities असल्यामुळं आम्ही इथून सातारला पुन्हा निघून जातोय. मात्र जाता जाता solapur पोलिसांना, विशेषतः mangalvedha पोलिसांना नम्रतेचे निवेदन आहे, सोमवारपर्यंत या कुटुंबियाच्या जीवाला जर धोका झाला, सोमवारपर्यंत या कुटुंबियाला धमकावण्याचा प्रयत्न केला तर मग मात्र माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली आणि फक्त वंचितचेच नव्हे तर भारत देशाचे नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली याच ठिकाणी solapur mangalvedha police चौकीच्या बाहेर सोमवारनंतर वंचित बहुजन आघाडी आणि Republican party of India एकत्र येऊन कोणत्याही क्षणी कार्यालयीन कामकाजाच्या वेळेला आंदोलन करत आणि mangalvedha पोलिसांचा त्यावेळेला तीव्र निषेध नोंदवावा लागेल. ती वेळ फक्त mangalvedha पोलिसांनी आणू नये. या गरीब कुटुंबाला, ऊसतोड कामगारांना न्याय दिला पाहिजे, कारण कायदा सर्वांसाठी समान आहे. याचं फक्त भान आणि जाण mangalvedha पोलिसांनी ठेवावी हे नम्र निवेदन करतो, रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.